मला सांग काय झालं?
हिला हिला तिला नाही,
नाही तिला आणि हा सांग. हा नाही तिलाच झालं. सांग बाबाला काय झालं? कुठं झालं भाऊ?
हिला नाही, तिला झालं नाही.
तिलाच झालंय. बघ ना भाऊ झालाय बाबा. का केलाय शिवा आता? ए शिवा काय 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 शिव काय शिवून काढायचं? कुठे सुई? सुई कुठे आहे शिवा? शिवा भाऊला कसं शिवून काढायचा? कसा? अच्छा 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 शिवून काढायचा कशा? हा अशा अशा शिवून काढायचा. कुठे झालं भाऊ? कुठे झालं भाऊ? कुठे झाला? मी तर झालाय ना बाई. माझ्या भाऊला भाऊ शिवाच्या भाऊला भाऊ झालाय. ओ भाऊ बाबाला सांग खाली बसा बाबा. शिवा बाबाला सांग खाली बसा. भाऊ भाऊली शिवून काढू आपण. सांग सांग बाबाला खाली बसा खाली. भाऊ नीट चाललंय तुझं? काय झालं दाखव. तो भाऊ ये ते काढायचं नसतं पिलू. अय ते काढायचं नसतं. क फुक शिवून का दे बाबाला दे दे बाबाला दे. तो काय ते काय आहे? शी गंदोशी. दे बाबाला दे. असं नीट ठेव बाई हातामध्ये. दे हातात.
थांब जरा चहा पितो, गार होतो चहा.
कुठे गेला? कुठे गेला बाप्पा मग? गावाला गेला. अगं तुझ्या हा चैनीतला गप्पा बाप्पा ग. तो चायनीज बाप्पा होता ना, कुठे गेला तो मग? भूल गेला ग.
कुणी का कुणी कुणी केलं बाळा?
शिवानेच मारलंय त्याला. शिवाने.
अगं बाई तू केलं शिवा? तू तू केलं? तू केलं?
बाबा बघ, बाबा कसं शिवतात बघ इकडे. हे बघ, बाबा कसं शिवतात बघ. हा शिवून काढलं बाबाने. शिवा भाऊला झाला शिवून.
इधर कैची टेप चलता.
झालं का शिवा बेबी शिवून? शिवा नन्ना ये, नन्ना येतो. नन्ना नाही बाई, सूप आहे. नन्ना आहे, मग खाऊन टाकतो नन्ना पड्डी. चल एक घोटपी एक
जेवायला. हॅलो, काय करताय म्हणा, काय करताय तिकडं खाली? घसरण परत नाही.
बोल काय आहे? काय आहे? काय आहे? चना. काय आहे ते? बेबी आहे का? बेबी काय आहे ते सांग शिवाला. ते काय आहे? तो तुला माहिती नाव काय काय आहे ते? काय आहे? काय आहे ते? ते काय आहे?
भरू नको.
B B D E F G G. Shiva काय करते तू? काय करतीस? ए शिवा काय चाललंय तुझं? ए शिवा काय चाललंय? काय चाललंय? भाजेल भाजेल आहे लई. भाज भाज. आईला सांग, आई लई जा आईला सांग. भाज झालं. काय करते शिवा? सोड ना हात, सोड. असू दे. नको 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 नको. बास झाली, हलवून झाली. बास बास. असं हलवायचं. बस झालं, चला झालं. आईला सांग झालं. आई आईला सांग, आईला आवाज दे. आई बघा डाळ झाली सांगा, चाटून बघा. आईला सांग छान झाली बघा. सांग आईला बघ चाटून छान झाली. हा आईला सांग. ऐकून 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 आलं आईला.
भाजेल भाजेल सारखं ना भाजेल भाजा. चला आईला सांग चमचा गेला यात. बघ चमचा गेला आईला सांग. हा भाजीमध्ये चमचा गेला सांग. कालवणामध्ये चमचा गेला सांग. इथनं इथनंच आवाज द्या आईला. इथनंच आवाज दे ना आईला म्हणा, चमचा गेला त्यात सांग आईला. चमचा कुठे गेला? कुठे गेला चमचा? यात गेला. कसं काय गेला? अगं बाई चमचा घालवला शिवाने, चमचा घालवला यात. कुठे चमचा कुठे? हा भाज्या थांब थांब चालू.
शिवाची धुलाई आता.
हा
आईट आईट काय करू? चालू करू? आईट बंद करू?
थांबा ना.
काय?
शिवा सांग म्हणा बोपायचे आईट बंद केला म्हण. आईट बंद का- चालू चालू. सांग पप्पाला तू. पप्पा सांग तू. बोपाई. हा ए शिवा काय करते तू? आ काय करते? काय लसूण सोलतीस? भाऊ कसं सोलती? अगं असं नाही सोडू. ऐ दाताने कोण लसूण सोलत? शिवाज्ञा. हे शिवाज्ञा आईला सांग. मिमीनी बांधली कशी आहे? आची बांधली कशी आहे शेंडी?
छान आहे ना?
शिंग आहे ते शिंग. एक शिंग आहे एक शिंग. काय ते शिंग आहे शिंग. एकच शिंग आहे. दोन दोन शिंग बांधायची का शिवाला? अगो बाई काय केलं तू? काय केलं? काय केलं तू?
का शेंडी काढली?
काय
बांध बांध निमिता म्हणा बांध.
नाही आता नाही बांधित जा मी.
बांध म्हणा बांध.
नाही तू का टाकलं? का काढून टाकलं तू? धर आकल आईला म्हणून अजून दे अजून तेवढं खा मग अजून दे तुला. शिवा काय करते तू? काय मालिश करती? पायाची कर की मालिश अशी हाताची पायाची. शिवा त्याला केस आहे का ग? केस आहे?